नमस्कार, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या स्वादिष्ट सफरीत आपण बनवणार आहोत एक खास उपवासी पदार्थ साबुदाणा खिचडी. या खिचडीचं वैशिष्ट्य म्हणजे पचायला अगदी हलकी फुलकी, सोबतच स्वादिष्ट आणि बनवायला अगदी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला आणि आपल्या उपवासाचा आनंद द्विगुणित करूया. साबुदाणा खिचडीसाठी सगळ्यात आधी आपण इथे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. 2 छोट्या आकाराचे आपण बटाटे उकडून घेतले आहेत. अर्धा वाटी आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण हिरवी मिरची, जिरं आणि मीठ याचं आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरला हे सगळं फिरवून घेऊया. मिरची वाटून तयार आहे. आता आपण एका भांड्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट हे एकत्र करून घेणार आहोत. आता इथे आपण खिचडी परतून घेण्यासाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला इथे साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचे. तुम्ही तुपामध्ये देखील ही खिचडी करू शकता, पण तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये देखील परतू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण जी मिरचीची पेस्ट तयार केली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि लगेचच आपला उकडलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून 2 ते 3 मिनिटांसाठी तेलावर हा बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे आपला बटाटा हा तेलावर परतून तयार आहे. आता यामध्ये आपण तयार मिश्रण जे साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट घालून आपण तयार केलं होतं हे घालून घ्यायचंय आणि त्याला छान एकजीव परतून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेच आता मी मीठ घातलेलं नाहीये. आपण मिरची जेव्हा मिक्सरमधून थोडी वाटून घेतली होती तेव्हाच आपण 1 चमचा मीठ ऍड केलाय, त्यामुळे इथे गरज नाहीये म्हणून आपण मीठ ऍड केलेलं नाहीये. तुम्ही चवीनुसार ते कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे इथे आपली सगळी खिचडी छान ढवळून एकजीव केलेली आहे. आता आपण याला एक वाफेवर ठेवणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान मोकळी मोकळी शिजते आणि साबुदाणा देखील आतून शिजतो. एक वाफ काढून झाल्यानंतर अशा प्रकारे खरपूस आपली इथे खिचडी दिसत आहे. छान मोकळी मोकळी शिजलेली आहे, अजिबात कुठेही चिकट राहिलेली नाहीये. आपली खिचडी इथे तयार आहे. थोडी अजून चव वाढवण्यासाठी इथे अर्धा चमचा साखर मी इथून भुरकवली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलीत तरी चालेल. परफेक्ट आपली खिचडी इथे तयार आहे. दही सोबत, कोशिंबिरी सोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटी सोबत तुम्ही ही सर्व करू शकता.
तुम्ही इथे बघू शकताय खिचडी किती छान मऊसूत सोनेरी रंगावर तयार झालेली आहे. साबुदाणा देखील परफेक्ट शिजलेला आहे, कुठेही चिकट राहिलेली नाहीये. तुमच्या घरातील लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण उपवासाच्या दिवशी किंवा उपवासाव्यतिरिक्त देखील अत्यंत आवडीने खाऊ शकतील अशी सहज सोपी रेसिपी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तुमचे अनुभव कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.